श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरामध्ये आपल्याला जर हा एक किडा आढळत असेल तर समजून घ्या तुमच्या घरावर बाधा केलेली आहे. आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणं, सुखात राहणं, प्रगती जरा रुचतच नाही, आवडत नाही, त्यांना पचत देखील नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे काहीतरी करणी बाधा, काळी जादू, तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात, करवतात की ज्यामुळे आपल्या घरात अचानक आजारपण वाढणं, लहान मुलं किरकिर करणं, आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्यातून आपल्याला पैसे येतात तो पैशाचा स्रोत अचानक कमी होणं आणि कधीकधी तर ते पूर्ण बंद होऊन जातात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून जो काही पैसा कमवताय तो येणारा पैसा थांबतो. घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. जे तुम्ही सुखामध्ये अगदी पती पत्नी असेल, आनंदाने एकमेकांसोबत राहत असताल, तुमच्यासोबत विदुष्ट होऊ लागतात. लहान सहान कारणांमुळे तुम्ही भांडू लागतात, तुमचं घर मोडकळीस येतं, बर्बाद होऊ लागतं. आता हे सगळं काही अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळत असतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कुणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही हे आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही जाणून घ्या की कुणीतरी काहीतरी केलेलं आहे. अशा वेळी तुम्ही नक्कीच सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगते. हा उपाय अगदी लागलीच त्याच दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तुम्ही तो उपाय करू शकता. त्यातील संकेत नंबर 1 आहे, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधील माशी असते, त्याच प्रकारे त्याच्याहूनही मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा भुंगा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घरामध्ये अंगणात तुम्ही काही झाडं लावली त्या झाडावरती बसू दे. आता तुमच्या घरामध्ये जर हा भोवरा येत असेल तर लक्षात ठेवा, भोवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल, ज्या ठिकाणी कुणी काही केलेलं असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक स्पंदने असतील, त्या ठिकाणी हा भोवरा आकर्षित होतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडावर, फुलांवरती वगैरे तुम्हाला उडताना दिसून येईल. मात्र जर एखाद्या घरावरती, एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भोवरा 100% जातो.
जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या वास्तूकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरात जर भोवरा आला तर सावध व्हा. थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये, घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये, वागण्यामध्ये काही बदल होऊ लागलेले आहेत का? घरामध्ये जी संपत्ती, जे धन येत होतं त्या धन येण्याच्या स्रोतामध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तर झालेली नाही ना? तुम्हाला 100% दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरावर उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झालात तर पुढे होणारी हानी आपण नक्कीच टाळू शकतो. संकेत नंबर 2, जास्वंदीचे फूल. जास्वंदीचे फूल आहे त्याच्या अनेक रंगाचे जास्वंद तुम्हाला दिसून येईल. पांढऱ्या रंगाची जी जास्वंदी आहे, सफेद रंगाचं जास्वंदाचे रोपटं आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. 24 तास त्याला आपल्या घरामध्ये असू द्या. त्याला पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदीचे रोपटं 24 तासाच्या आत सुकलं, पाणी देऊन सुद्धा, सूर्यप्रकाश मिळून सुद्धा जर ते सुकलं तर लक्षात ठेवा, जास्वंदीचे हे पांढऱ्या रंगाचं रोपटं असतं. ज्या ज्या वेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होतात, काहीतरी नकारात्मक शक्ती कुणीतरी आपल्यावरती काही करू लागले, त्या वास्तूमध्ये हे रोपटं तग धरू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा जर त्यांचा प्रयत्न असेल तर आपल्या घरासमोर असणारी तुळशीकडे जरा पहा. तुम्ही पाणी घालताय, रोज पूजा करताय, तरीसुद्धा जर ती सुकू लागलेली असेल, ती जर सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया ही खूप दिवसापासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठा संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे संकेत देत असते. आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी 3 उपाय सांगत आहे. तिन्हीच्या तिन्ही उपाय आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्या कुलदेवीला आपण शरण जा. आपल्या जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे ते माहीत करून घ्या, त्यांना शरण जा, त्यांच्याकडे घराणे मांडा, प्रार्थना करा. दुसरी गोष्ट, तुमची जे गुरु असतील किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्या देवाला घराणे घाला. आणि तिसरी गोष्ट आपण स्वतः ती करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा 2 मूठ घ्यावी. एखाद्या मातीच्या पात्रामध्ये आणि बाजारामध्ये भीमसेनी कापूर एक मिळतो, हा शुद्ध कापूर मानला जातो. जर नसेल उपलब्ध, तुम्हाला तात्काळ करायचा आहे तर अगदी साधा कापूर देखील तुम्ही घेऊ शकता. मात्र भीमसेनी कापूर सर्वश्रेष्ठ आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करा. समप्रमाणात मोहरी आणि कापूर घ्या आणि त्यांना आपल्या त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायला तयार करा. जाळणार कधी? जेव्हा हा भोवरा तुमच्या घरामध्ये येईल किंवा हे रोपटं सुकून गेलेलं तुम्हाला दिसून येईल तेव्हा हा उपाय आपल्या घरामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करा. कापूर मोहरी जाळायचा आहे, त्याने पेट घेतल्यानंतर ते जे ज्वाला आहे ती विझवायची, जेणेकरून धूर बाहेर पडेल. आणि हा धूर आपल्याला संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण प्रत्येक कोण्याकोपऱ्यामध्ये स्टोरेज रूम आहे तिथे सुद्धा, टॉयलेट, बाथरूम, घरातल्या प्रत्येक कोपरा कुठे काय कुणी करून ठेवलेला असेल काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या माध्यमातून, अगदी कोण कशाच्याही माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया करतात आणि म्हणून एकही कोपरा न सोडता संपूर्ण घरामध्ये बाल्कनी असतील त्या बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे. हा उपाय भोवरा येतात तेव्हाही करा, रोपटं सुकलं होतं तेव्हाही करा आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय तुम्ही करू शकता. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर हे पूर्वीप्रमाणे सुखी, संपन्न, समाधानी बनलेलं आहे, पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे, तोपर्यंत तुम्ही दर अमावस्येला हा उपाय करू शकता. हे जळणारे आपल्या आसपासच असतात. अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात, नखे असतात, आपली जी वस्त्र असतात, या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाहीत याची नक्कीच काळजी घ्या. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.